ऋषीदादाला तू शेवटचं पुष्पार्पण करतो आहे. आठव आठव शेवटचा निरोप तुझ्या पप्पांचा तू घेत आहेत.
या मातृभूमीच्या सेवेत अर्पण केला. मी आज आपण सर्व त्या परिवाराच्या दुःखात सहभागी आहोत. मी भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि या देशाच्या सुपुत्राला कोटी कोटी वंदन करते की ज्यांनी आपलं हे आयुष्य देशासाठी समर्पित केलं. मी परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते आणि त्यांच्या परिवाराला ईश्वर या संकटातून सावरण्याची शक्ती देवो ही ईश्वर चरणी प्रार्थना करते. जय हिंद.
तुमच्यावरती आलेले आहेत.
जालटे व जाधव साहेब यांनी पण अर्पण करायचे. जालटे व जाधव साहेब.
प्रेमदादा,
आमच्या ऋषीदादाला तू शेवटचं पुष्पार्पण करतो आहे. आठव आठव शेवटचा निरोप तुझ्या पप्पांचा तू घेत आहेत.
आदरणीय
त्याचप्रमाणे ये नाही आले, नाही आले. त्यानंतर संभाजीराजे पवार.
युवा नेते आदरणीय संजीव भाऊ बनकर, आदरणीय संजीव भाऊ बनकर, यानंतर आदरणीय मोहन भाऊ शेलार, सदस्य पंचायत समिती येवला. लवकर यायचं आहेत आपण.
खाली बसा.
हॅलो, कृपया खाली बसा. आपल्याला जागा नाहीये.